नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 16, 17, 18 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका पाऊस तर काही भागात जोरदार देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तसेच व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या भागामध्ये किती पावसाचा अंदाज राहील सविस्तर माहिती सांगितलेली आहे. वातावरणामध्ये बदल झाला असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात आर्द्रतायुक्त वारे सक्रिय आहे. तर हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राकडे दाखल होत आहे. तसेच उत्तर कोकण आणि मुंबईचा परिसर या भागामध्ये हलकीशी वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. तर बंगालच्या उपसागरातही हे वारे दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम आपल्याला पुढील 3 दिवसामध्ये काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा विशेष करून विदर्भ, मराठवाडा या भागात असून कोकण विभाग आणि मुंबई परिसर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा 16, 17 आणि 18 जून 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा जोर तर काही भागामध्ये मान्सून पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या पूर्वेकडे जोर कमी राहील. उत्तर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणमला हलका राहील, आजूबाजूच्या भागातही मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा, जगदलपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात असून तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाजा राऊरकेलाच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे.
मात्र महाराष्ट्रामध्ये कोकण विभागाचा बहुतांश परिसर, मुंबई परिसर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हलका देखील राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कोकणाचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धामणे, कानाकोंबी, गव्हाली, पडला, तिक्सा, अलगोटे, वासुदगामा, पणजी, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये महापण, कुडल, कडेगाव, पटेगाव, कणकवली, पैगणी, पोईपकासल इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पुढील जिल्हा आहे रत्नागिरी, कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण इकडे जोरदार ते अतिजोरदार स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, मांजर्टी, चिकोडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. निपाणी, मुरगुड, कापसी, गारगोटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबिल, किनी, कोडाली या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूडला जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मध्यम स्वरूपात राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिरगुपी, कुडाची, जळकाटी, किरंगी, अथणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दागलपूर, बेलरजत, कानामडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागज, कुचले मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आष्टा, इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, पुसवली, औंध मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश परिसरात राहील. सातारा, कोरेगाव, अद्राकी, मोल आणि नेंदाल, देवाडी जोरदार स्वरूपात राहील. मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा बारामती, लिसुंबे, बराड, लाटे, फलटण, नांदल या भागात बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, उसटपोट, चाकदेव या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड, महाडवर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर पुणे जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर पुणे जिल्ह्यात कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर लोणात, नांदल, बोरशिरवळ मध्यम स्वरूपात राहील. केटवल्ले, सासवड, जेजुरी, पुणे, लोणी कालभोर, वाघोली, सुसगाव, पुनावले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकण, खेड, पाबल, मलठण इकडे जोरदार स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर जास्त असून वियाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तर राऊ, नार्वे, बोरी मध्यम स्वरूपात राहील. भांबर्डे, शिरुलाई मध्यम स्वरूपात राहील आणि पाबल, मलठण, कवठे, नारायणगाव, मज्जन, ओतूर इकडे ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, करमाळा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, भालवानी, महूद बुद्रुक, म्हसवड, दिघाची मध्यम हलक्या स्वरूपात राहील. पंढरपूरला हलका मध्यम दक्षिण भागात राहील. उत्तरेकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडी मध्यम हलका राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुडला, तांदवडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोणकोणत्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे? कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी मध्यम स्वरूपात राहील आणि पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी, ढोकेश्वर, आल्याने मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीला मध्यम हलका राहील. धनगरवाडी, शिरोळ, महाका, बनास, नेवासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाची शक्यता आहे. वरवंडी, देवळी, श्रीरामपूर, तालिकावन, आश्वी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागामध्ये रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जाणून घेऊया. तर रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाई जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. कर्जत, कुसर, पेठ, नारियल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे, सम्राट, बुंडा, इगतपुरी, आंबेवाडी, कडी वैशाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, गोडमाल, वाडा, मान्नर, कुडन, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाक रोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वडिवारे आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी जवळके मध्यम हलका राहील. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, नाशिक, ओझर या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. देवळा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि ओझर, कळवणलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. सौदाने, मालगाव, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर, ताराबादलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे मात्र पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड आणि पिंपळनेर चोरवड मुसळधार स्वरूपात राहील. जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता. नवापूर, अंबली, कोकसाने, पानेगाव, डोमकाई, टिटाणे, राणाला, शहादा, खरपाली, अक्कलकुवा, तलोडा या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा शहादा, असोल आणि तसेच रणाला, बालानी, वडबिके, सांगवी, सुले, शिरपूर, गोडी, इसाले या बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिंचवड, कुसुंबे, अंचाले, आर्वी, बोकरूड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा धुळे जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर तसेच तालवड, ममदापूर मध्यम हलका राहील. एलगुप्पा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही मध्यम हलका राहील. वैजापूर, गंगापूरलाही हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. काचूड, पाचूड, ईश्वरनगर इकडे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहील. अमरापूर, अंसापूरलाही मध्यम हलका राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मंगळूर, रामशिव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर या भागातील मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, जालना, बदनापूर, देऊळगावराजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगावलाही हलका मध्यम राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही हलका मध्यम राहील. येलम, चौसाळा, धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे, कळंबकडे बऱ्याच ठिकाणी हलका राहील आणि मासा, तारखेर, बम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. वादळी वाऱ्याचा राहील. एडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वैरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, उर्टी या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लनी, निलंगणा हलका पाऊस राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, मुरम, उमरगा, तुगाव, जनम घोटाला मध्यम हलका राहील. खिंतट, औसा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रांतपाल हलक्या पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. उदगीर, मुरकीलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. वडमुचूक, जळकोट, रावणकोला ते हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर, रोजरलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगापालमलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमतपूर, अर्धापूर, मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. हलक्या पावसाची शक्यताही तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी या भागात बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, इनापूर, महागाव, मावले हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. रिताडले हलका राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीक, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसामध्ये विदर्भात पावसाचा अंदाजा कुठे कुठे जोरदार, कुठे मध्यम हलका बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर आणि तसेच अहमदपूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली मध्यम पावसाचा अंदाज आहे. दासराकेट, मलकापूर, अडोल बुद्रुक, दिकी, नांदुर्णा, बाबरगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलरा, हिरवाकेट, पलसी, चोळगाव जमत, मासराकेट मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, पातोडा इकडे हलक्या स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. असेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, मोर्शी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, सालदारणीलाही हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. अमरावती, बडनेरा हलका राहील. नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. दुर्गवाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका राहील. आणि यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा हलक्या पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, डिग्रस, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. महागाव, मावलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. परवा, पांढरकवडा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, पटणबोरी, निमगुडा, अल्दाबाद आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, दुर्गपिंपरी तसेच देवळी, कोल्हापूरलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा, तुळजापूर, मुरीकोकाटे मध्यम स्वरूपात राहील. अरबी, बडोणा, लाडगड इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे दोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, नागपूर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, कामठी तसेच वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे अकोला, मंगरुळी, रामटेक, असोली, कंधारी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, मौदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. पावनी, भिवापूर, खैरगावला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता साखरीटोळा, आमगाव, लांजी, तुमसर, तिळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरीलाही जोरदार स्वरूपात राहील. लखनी, साकोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोनगावला मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला मार्कासा हलका राहील. डिगोरी, किमटी, मेदा, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटेचौक हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. वलनी, सिंदेवाही, मुलसावली, गडचिरोलीला हलक्या पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. गिरवाडा, पाराकोट, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणीकायर मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चारपैकी चिमूर इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चिमूर आणि ब्रह्मपुरीला बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.